केंद्र सरकारनं सुरू केलेलं आठवं राष्ट्रीय पोषण आहार अभियान परभणी जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये राबवण्यात आलं. दैठणा गावातील अंगणवाडीत राष्ट्रीय पोषण आहार अभियानात चांगल्या जीवनासाठी योग्य खा अशी मध्यवर्ती संकल्पना घेऊन किशोरवयीन मुली, गरोदर स्त्रिया आणि स्तनदा माता तसंच लहान बालकांच्या आरोग्यासाठी पोषण आहाराविषयी जनजागृती करण्यात आली. महिला आणि बालविकास खात्याच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम यांनी महिलांना उत्तम आरोग्यासाठी सकस आहाराचं महत्त्व उलगडून दाखवलं आणि भरडधान्य, कडधान्य, फळं यापासून केलेले निरनिराळे पदार्थ नियमितपणे आहारात समाविष्ट असावेत असं मार्गदर्शन त्यांनी केलं. अंगणवाडी सेविका आणि महिलांनी विविध धान्य, फळं, भाज्यांच्या रचना आणि विविध पाककृती केल्या होत्या. नियमित जेवणाचं ताट कसं असावं हेही यावेळी शिकवण्यात आलं. अंगणवाडीत पोषण आहार मिळत असल्याबद्दल गरोदर महिला आणि स्तनदा मातांनी या योजनेविषयी समाधान व्यक्त केले आहे.
नियमितपणे त्याची उंची उंची तपासली जाते. त्याचप्रमाणे त्याचे वजन व त्याच्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यासाठी त्याला विविध प्रकारचे फळभाज्या खाऊ घालण्यासाठी कडधान्य खाऊ घालाय अशी माहिती देतात. त्याचप्रमाणे आम्हाला THR मिळतो. त्यामध्ये मूग डाळ खिचडी, तूर डाळ खिचडी व प्रीमिक्स दिली जाते. त्यातून आम्ही त्याला विविध प्रकारचे पदार्थ करून खाऊ घालतो आणि त्यातून त्याचा बौद्धिक, मानसिक व शारीरिक विकास होतो.